नमस्कार, मी विनायक पाचलग आणि आज आपण भेटणार आहोत लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर सरांना. सरांबद्दल खूप आपण सगळ्यांनी वाचला असेल, ऐकला असेल. सध्या सर्जिकल स्ट्राईकबद्दल खूप चर्चा चालू आहे, एक सिनेमा येऊन गेला, पण ज्यांनी सर्जिकल स्ट्राईक खरोखर घडवला आणि त्या टीमचे जे भाग होते असे निंभोरकर सर आहेत. पण ही एवढीच त्यांची ओळख नाही आहे खरं तर. गेले चाळीस वर्ष ते सैन्यामध्ये वेगवेगळ्या पदांवरती काम करतायत. कारगिलच्या हल्ल्यामध्ये ते होते, कारगिलच्या लढाईमध्ये. तर आज आपण सरांशी बोलून समजून घेणार आहोत की नक्की हे सगळं काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, ऑफकोर्स मला सुरुवात अर्थातच सध्या जो एका चित्रपटामुळे जे सध्या खूप फेमस आहे आणि खरोखरच गाजलं दोन अडीच वर्ष, तर उरी नंतर झालेला सर्जिकल स्ट्राईक, तर याच्यामध्ये हा नक्की स्ट्राईक कसा झाला, तुमची याच्यामध्ये काय भूमिका होती आणि एकूणातच ते सगळं समजून घ्यायला खूप आवडेल.
तुम्हाला आठवत असेल की अठरा सप्टेंबर दोन हजार सोळाला उरी बेसवर हल्ला केला आणि चार एल ई टीच्या आतंकवाद्यांनी तो हल्ला केला होता. तर त्यामध्ये आपले जवळपास एकोणीस जवान शहीद झाले आणि अडतीस जखमी झाले. म्हणजे हा एक आपल्यासाठी मोठा आघात होता आणि जवळपास सगळ्यांनाच वाटलं की याचा काहीतरी आपण प्रत्युत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर काय असे हल्ले होतच राहतात. आणि आपली आधीची प्रतिक्रिया काय असायची की आपण कडी निंदा करते है, आपण त्यांचा ईट का जवाब पत्थर से देंगे, असं अशा बऱ्याचशा गोष्टी होत राहायच्या. आणि त्यामध्ये काय की time is a big healer करून लगेच दीड दोन महिन्यानंतर सगळे विसरून जायचे.
राईट
तर यावेळेस गुड थिंग म्हणजे असं झालं की गव्हर्नमेंटने डिसाईड केलं की काहीतरी करायला पाहिजे आणि आम्हाला ऑप्शन्स मागितल्या होत्या.
राईट
तर त्या ऑप्शन्स आम्ही या सर्जिकल स्ट्राईकचे ऑप्शन दिले.
बर
मी माझ्या एरियातले जवळपास पाच सहा टार्गेट दिले, असे पाच सहा माझ्या दुसऱ्या नेबरच्या ह्याच्यात दिले आणि आम्ही पाठवले. तर असं मला वाटलं नाही की होऊ शकते, पण तरी ऑलरेडी मी जेव्हापासून कोर कमांडर झालो होतो तेव्हा मी ऑल सगळ्यांना सांगितलं होतं, माझे सगळे जे कमांडो दस्ते होते त्या सगळ्यांना, बाबा तुम्ही तयार राहा, जर काही करायची गरज पडली तेव्हा मला सांगू नका की आता हो होऊ नाही शकत.
हां
पण त्यामुळे माझ्या एरियातले सगळे दस्ते तयार होते.
राईट ओके
आणि एकवीस तारखेला आम्हाला सांगितलं गेलं की तुमचं ऑप्शन निवडलं म्हणजे सर्जिकल स्ट्राईक करायचं आहे.
हो.
तर ही अशी याच्या पार्श्व मागची घटना होती. आणि कसं काय म्हणजे डिसिजन घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. तेव्हाचे बऱ्याच म्हणजे Ministry of External Affairs, Home Minister या सगळ्यांनीच काही काही ऑप्शन दिले. तर शेवटी आमची ऑप्शन निवडल्या गेली आणि सांगितलं की तुम्ही करा.
बर ओके
आणि त्याचा पुढचा भाग, महत्त्वाचा भाग म्हणजे असा आहे की हे डिसिजन घेतल्यानंतर, आम्हाला सांगितल्यानंतर पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आमची होती.
हम्म. हो.
म्हणजे त्यामध्ये कोणी कसं काय करायचं हे सगळं फक्त तुम्ही करा, तुम्ही डेट ठरवा, तुम्ही कसं काय करायचं करा, तुम्हाला आम्ही डिसिजन दिलं आहे ते that's your responsibility.
हो.
तर हे याची अशी पार्श्वभूमी याच्या मागची आहे.
बरोबर. ॲक्च्युअल जो हल्ला झाला, अर्थात सगळ्या गोष्टी काय तुम्ही सांगू शकणार नाही, पण नक्की तुम्ही त्यातला कोणता रोल प्ले केला आणि काय जबाबदारी होती तुमच्यावर?
ते मी सांगतो, याच्यातल्या दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
हां.
अशा कोणत्या असं सर्जिकल स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे सर्जिकल म्हणजे कोणताही एखादा अवयव आपल्या शरीरातला तो न नासला असेल तर त्याला काढून आतमध्ये जाऊन काढून टाकायचं आणि बाकीच्या याला धक्का नको बसायला, हे याची व्याख्या समज.
हम्म. बरोबर. टाकायचं. बरोबर. राईट.
तर तसाच सर म्हणजे आपल्याला काय, आपल्याला नासूर कोणता होता की आपले टेररिस्ट कॅम्प्स, मग त्यांना उडवायचं, पण ते आतमध्ये असतात, पण जायचं कोणत्या सिव्हिलियन्सना काही धक्का बसला नाही पाहिजे आणि दुसऱ्या आपल्याला पण काही धक्का नाही बसला पाहिजे, असं करून यायचं, त्यांचा खात्मा करायचा आणि वापस यायचं.
हां. राईट. हो. राईट.
हे सर्जिकल स्ट्राईकची परिभाषा आपण म्हणायला पाहिजे.
राईट.
तर तशा तरीकेने तर आम्ही ठरलो की सर्जिकल स्ट्राईक करायचं. मग याच्यामध्ये काय मुख्य गोष्ट असते की सरप्राईज एलिमेंट्स.
हो.
हां, जर सरप्राईज नसला तर ही मिशन सक्सेसफुल कधी होऊच नाही शकत.
हां. बरोबर.
कारण की सरप्राईज याच्यासाठी की ते तयार नसायला पाहिजे, बेसावध असायला पाहिजे.
हो. खरं आहे.
आपण जेव्हा आतमध्ये जातो क्रॉस करून तेव्हा त्यांच्या चौक्या तयार नसायला पाहिजे. तर चौक्या त्यांच्या अलर्ट असल्या, तिथेच आपलं डिटेक्ट झालं तर आपलं पूर्ण मिशन संपलं, पुढे शक्यच नाही काही.
हम्म. बरोबर.
तर आणि कुठेही जरी थोडंसं जरी सुगाव लागला तर खूप हानी होऊ शकते, मिशन सक्सेसफुल होऊ शकत नाही आणि नाव चांगलं व्हायचे जे बदनामच होतं म्हणजे, आणि खूप मोठा आपल्याला आघात धक्का बसतो.
राईट. हम्म. हम्म. बरोबर. राईट.
तर ते सरप्राईज खूप इम्पॉर्टंट, तर हे महत्त्वाचा भाग होता. मग आपण सरप्राईज कसं काय यामध्ये अचीव केलं, तर तुम्हाला आठवत असेल की उरी हल्ल्यानंतर चर्चा अशीच होती की काय करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे.
हम्म. हो.
तर मग हे आज हे कधीच दाखवलं गेलं नाही की सर्जिकल स्ट्राईक होईल किंवा पाकिस्तानवर काही अशी कारवाई होईल, ॲक्शन.
हम्म.
पण आपण जसं फायर करू, म्हणजे अजून त्यांना कॅज्युअलिटीज करू, किंवा असं झालं होतं की इंडस वॉटर ट्रिटी पण आपण ॲब्रोगेट करू, हे सगळं असं.
बरोबर.
आणि एकोणतीस तारखेला कॉन्फरन्स बोलवली होती पी एमनी.
बर.
हां, तर या जर्नलिस्टला काय वाटलं की हे काहीतरी इंडस वॉटर ट्रिटीबद्दल बोलणार, आणि त्या याने अनुषंगाने ते प्रश्न पण घेऊन आले होते.
हो.
पण आपले director general of military operation general होते आर सिंग, तर त्यांनी वेगवेगळं सांगितलं, तर ते एकदम आश्चर्यचकित झाले, कसं काय, म्हणजे सांगायचं सरप्राईज एकदम मोस्ट इम्पॉर्टंट होता.
बर. हां. बर. हां.
आणि याचं जर उदाहरण द्यायचं असं असलं तर म्हणजे याच्याबरोबर सिमिली म्हणतो आपण ज्याची घेतली, तर असे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं बघा, कोणताही एक हल्ला केला किंवा असं सर्जी त्यांचा सर्जिकल स्ट्राईक शाहिस्ते खानवर केलं त्यांनी, कोणालाच काही माहिती नाही कसे गेले, काय गेले.
हां. हो. राईट. काही
त्याच्यानंतर डिसेप्शन, कात्रजच्या घाटात बैलाला कसे पळवले ते मारले, कुठे त्यांना जे मागची ज्यांची टीम असते, ते अशा सगळ्या टाईपचं म्हणजे जवळपास, म्हणजे आपण त्यांच्यावर तर कम्पेअर करू नाही शकत, पण म्हणजे कॉन्सेप्ट जनरली तसाच असला पाहिजे असं.
हो. खरं आहे. बरोबर.
म्हणून सर्जिकल स्ट्राईकच्या दर यावेळेस फर्स्ट म्हणजे मला नाही वाटत भारतामध्ये दहा किंवा पंधरा लोकांपेक्षा जास्त माहीत असेल, म्हणजे प्राईम मिनिस्टरपासून घेऊन माझ्यापर्यंत.
हं. हो.
म्हणजे जाणारे होते त्यांना पण शेवटच्या दिवशी सांगितलं कोणतं टार्गेट आहे, त्यांना माहीत होतं करायचं आहे, पण टार्गेट कोणतं आहे शेवटी शेवटी शेवटच्या दिवशी सांगितलं.
ओके. अ, तुम्ही आता सरप्राईज एलिमेंटबद्दल बोललात, की अ, कुणालाच माहीत नव्हतं, दहा ते पंधरा लोकांना फक्त माहीत होतं आणि आदल्या दिव त्याच दिवशी सांगितलं गेलं. पण मग बाकीचे कोणते एलिमेंट होते, की ज्यांनी हे सगळं यशस्वी केलं किंवा अजून पडद्यामागं काय घडत होतं?
सरप्राईजबद्दल याची दोन अजून गोष्टी सांगायच्या वाटतात तुम्हाला, की जेव्हा हा स्ट्राईक केला त्या दिवशी आमच्याच घरात आमचं ऑफिस रूम असतं आणि आमचं बंगले मोठे मोठे असतात, तर माझी वाईफ आणि मुलगी पण माझ्याबरोबर राहायची.
बरं. हां. बरोबर. हो.
म्हणजे सांगा त्या दिवशी जेव्हा मी सगळं गाईड करत होतो, माझ्या ऑफिसमध्ये जायचो, त्यांच्याबरोबर भेटायचो, त्यांना कोणालाच काही माहीत नव्हतं.
हां. हां. काय सांगताय?
हां, आणि माझी मिसेस तर माझ्या बऱ्याच वेळा काश्मीरमध्ये राहिली आहे, त्यामुळे तिला माहीत असायचं की काही काहीतरी होत आहे, पण हे असं होईल काही शक्यता माहीत नाही.
हो. काहीतरी
मी कधी आम्ही आम्ही कधी बोलतच नाही.
बरं.
तर जेव्हा दुसऱ्या दिवशी टी व्हीमध्ये आलं तेव्हा त्याला एकदम चाट पडलं, अरे तर आपण तर संध्याकाळी होतो, माझी मुलगी, लहान मुलगी माझ्याबरोबर येऊन वाद घालत होती त्या दिवशी बारा साडेबारा वाजेपर्यंत.
अरे बापरे!
मी तिच्याशी वाद घालायचो, आपलं काम पण करायचं. मग ती म्हटली, अरे तुम्ही हे दोन्ही गोष्टी कसे काय कशा काय साध्य करू शकता? म्हणजे हे हे सरप्राईज आमच्या अंगात भिनलेलं आहे.
हं.
तर थर्ड गोष्ट सरप्राईज सांगतो की म्हणजे एक्झाम्पल देतो कसं काय आमचं आहे.
हां.
माझा नंबर दोन म्हणजे मेजर जनरल रँकचा होता, चीफ ऑफ स्टाफ म्हणतो आम्ही त्याला.
हां.
जर माझ्या लढाईत मला काही झालं किंवा जखमी झालो तर माझ्या जागेवर घ्यायचं म्हणून एक मेजर जनरल, हां हां Second म्हणतो त्याला.
हां. काही हां. Second in line.
तर तो दुसऱ्या दिवशी तो आला याच्यानंतर की जेव्हा टी व्हीवर आलं तर म्हणे, सर ये टी व्ही पे दिखा रही है तो अपने एरिया में ऐसे हुआ है क्या?
हं.
मग त्याला सांगितलं, जर टी व्ही पे दिखा तो हुआ ही होगा. <laughs> म्हणजे सांग सांगायचं असं आहे की त्याला पण नाही, म्हणजे एवढी अशी जोखमीची त्याला पण माहिती नव्हतं.
<laughs> म्हणजे तुमच्या सेकंड इन लाईनलाही माहीत नव्हतं. अरे बापरे!
म्हणजे हे एवढी प्रिकॉशन्स घ्यावी लागते सर्जिकल स्ट्राईकचे म्हणजे सरप्राईजसाठी.
ओके. आणि तुम्ही कोणता विभाग सांभाळत होता किंवा कोणता ट्रूप अ, होता?
मी मी माझे जवळ माझ्याजवळ तीन स्ट्राईक्स होते, एक पॅरा कमांडोज आणि दोन इन्फेंट्रीचे कमांडोज, आणि त्यांना तीन डिफरंट टार्गेट्स दिले होते.
हां. हां. अच्छा. ओके.
तर ते मा तीन दुसऱ्या काश्मीर खोऱ्यामध्ये, तीन जम्मूच्या एरियामध्ये आणि एक जनरली सेंटरमध्ये होता, तो डायरेक्टली कंट्रोल केला गेला होता.
हो. हां.
सर्जिकल स्ट्राईकच्या सरप्राईज एलिमेंटबद्दल मी तुम्हाला सांगितलं.
हां.
दुसरा मुख्य मुद्दा म्हणजे टायमिंगच असतो, केव्हा आपण स्ट्राईक करायचं.
हो. ओके.
तर आम्हाला असं काही सांगून दिलं नाही की या दिवशी, जसं लोक म्हणतात की अठ्ठावीस.
बरोबर.
तर आम्हाला कमीत कमी वेळमध्ये जास्तीत जास्त करायचं होतं. जर जास्त वेळ जर नाही, लवकरात लवकर करायचं, पण जर जास्त वेळ गेला तर मग ते सगळी हवा निघून जाते किंवा जे वातावरण बदलेलं असतं आणि मग त्याचा फायदा होत नाही.
हे तुम्हाला फुल फ्रीडम दिला होता? ओके. हां, माहोल नाही. बरोबर.
एकदमच दोन तीन दिवसात करू पण नाही शकत.
हो.
म्हणून आम्ही काय केलं की आम्हाला सगळ्यात मुख्य गोष्ट असते की काळोख, काळोखी रात्र पाहिजे असते. तर अठ्ठावीस एकोणतीसच्या दिवशी बऱ्यापैकी अंधारी रात्र होती.
हो. अच्छा.
आणि तुम्हाला सांगितलं म्हणजे की जे जी जी आम्ही कारवाई करतो ऑन ग्राउंड, जे जवान अशा तऱ्हे जातात किंवा कमांडोज असतात, त्यांना अंधाराचा खूप जास्त फायदा होतो.
हं. हो.
आणि अंधारामध्ये आम्ही कशी कशी कारवाई त्याची खूप ट्रेनिंग झालेली असते.
बरं.
आणि जो अंधारात चांगली ॲक्शन करू शकतो तो चांगला सक्सेसफुल होतो.
हां. बरं.
अगेन इथे मी दुसरे शिवाजी महाराज सिमिली देतो तुम्हाला.
हो.
शिवाजी महाराज मोस्ट ऑफ the गोष्टी केव्हाही बघा, कोणती चांगली किंवा साहसिक गोष्ट झाली आहे अंधारातच झाली.
हो. अलर हो. खरं आहे.
कोंढाणा जिंकणं अंधारातच झालेलं आहे, सिंहगड जिंकणं अंधारात झालं आहे, किंवा शाहिस्तेखानचे ते त्या काळात हो ते कोंडाजी फर्जंदी जो पन्हाळा काय आपल्याला अंधारात झालं, पन्हाळ्याहून सुटका अंधारात झाली.
हो. बरोबर. पन्हाळा पण अंधारातच झाला. हो.
म्हणजे म्हणजे जेव्हा वेदर खराब होते तो जो असतो जो माणसाला त्याच्यासाठी म्हणून आम्ही काळोखी रात्र ठरवली होती.
अंधारातच झाला. तो खरा तुमच्यासाठीचा.
म्हणजे आपण जनरली म्हणतो की काळू अमावस्याला अशुभ असते, आमच्यासारख्या सैनिकांना अशुभ वगैरे काही नाही.
अच्छा. हो.
इनफॅक्ट आम्हाला अमावस्या चांगली शुभ वाटते.
<laughs> क्या बात है! अ, पण या सगळ्यामध्ये ना तुमचा तो त्या भागाचा अभ्यास, एकूणातच तिथलं चप्पा चप्पा माहीत असणं असं, आणि तुम्ही खूप वर्ष तिथं होता, तर कशी आत म्हणजे ही झाली मूळ लढाई, पण असं म्हणतात की खूप चांगली तयारी म्हणजे अर्धी लढाई, तर तयारी कशी करता तुम्ही जनरलच एकूणच?
हे जसं म्हणजे स्पेशली पर्सनली माझ्याबद्दल सांगायचं म्हणजे माझं पूर्ण लाईफच जनरली लाईन ऑफ कंट्रोलवर गेलं आणि अँटी टेररिझम ॲक्टिव्हिटीमध्ये गेलं.
बर.
तर असं अतिशयोक्ती होणार नाही की जर मी जेव्हा कधी विचार करायचो किंवा सांगायचो किंवा ब्रीफ करायचो, मी मॅप कधीच यूज नाही करतो.
हं.
माझं सगळ्यात डोक्यात, म्हणजे अजूनही मी आज डोळे बंद केले की मला सगळ्यात चौक्या सगळ्या पोस्ट आठवतात.
हो.
माझ्या ज्या कोरमध्ये सिक्स्टीन कोरमध्ये जवळपास पाचशे सहाशे चौकी आहेत, त्याच्यापेक्षा जास्त एक ईच अँड एव्हरी चौकी मला अजून माहीत आहे आणि कुठं कुठे आहे.
हां. बापरे!
तर हे काय झालं की ओव्हर the years ते सगळं डोक्यात साठवत गेलं. तर ही ही झाली आपोआपच म्हणजे प्रिपरेशन झालेली आहे.
बर. ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं काय म्हणजे कसं काय ॲक् कंडक्ट कसं काय झालं, तर या लोकांना जेव्हा सांगितलं तर अठ्ठावीस एकोणतीसच्या आम्ही लाईन ऑफ कंट्रोल तीन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी एका एका स्ट्राईकपासून दुसऱ्या स्ट्राईकचं अंतर जवळपास पन्नास साठ किलोमीटर, म्हणजे ते ऑल स्टँड अलोन, आणि आतमध्ये चार पाच किलोमीटर तीन चार असं असं जायचं.
हं. हां. हं. हं. हो. आज जायचं होतं.
त्याच्यामुळे एकाचा दुसऱ्यावर काही असं संबंध नव्हता, म्हणजे ते प्रत्येकाची गोष्ट वेगळी.
ओके. बर.
तर जेव्हा अंधार व्हायला लागला तेव्हा ते सीमारेखा लाईन ऑफ कंट्रोलजवळ गेले आणि तिथे काय आपल्या चौकी असतात, पाकिस्तानच्या चौकी असतात, जम्मू एरियामधले हिली एरियाज आहेत, झाडं आहेत, नाले आहेत.
हं. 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 हं.
तर ते इन्फिल्ट्रेशन सोपं पण असतं, पण चौक्या खूप जवळजवळ आहेत आणि मध्ये माइन्स सुरुंग लावलेले असतात.
ओके.
पाय जर स्टेप झाला तर माईन उडणार, माईन उडली तर मग अगेन मिशन कॅनॉट बी अकम्प्लिश्ड.
संपलाच विषय. हो. हं, हं, हं.
तर तो एक मोठा भाग होता. असं त्याचीच सगळ्यात भीती की की माईनवर आपण पाय तर नाही टाकणार, म्हणून लाईन म्हणजे इन्फिल्ट्रेशन म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून जायचं, त्यासाठी मी जवळजवळ दीड दोन तास ठेवले हळूहळू म्हणजे करून.
हं. हो.
आणि त्याच्यासाठी प्रिपरेशन पण केली. काय म्हणजे पूर्ण वर्षभर आम्ही आमच्या माइन्समध्ये बघायचो कुठे कुठे माईन नाही आहे त्या माईन फील्डमध्ये, असे रेकॉर्ड करून ठेवले होते. म्हणजे असे ते म्हणजे माकडं जायचे, मग त्यांचे बघायचो कुठून कुठून गेले आहे.
हां.
मग रात्री जाऊन तिथे अशी अशी अशा टाईपची वायर तुम्ही जशी लावली, वायर लावून ठेवायची.
हां.
मग तेव्हा आमच्या सगळ्या अशा प्रिपरेशन झाले होत्या. आणि फॉर्च्युनेटली काय झालं त्या दिवशी माझ्या तीन तुकड्या आणि तिकडच्या तीन तुकड्या जायच्या वेळेस एकही माईन उडली नाही आणि त्यामुळे आमचे mission more than eighty percent तिथे सक्सेसफुल झाले.
हां. हो. ओके. हं, हं. मग माईनमध्ये गेल्यानंतर पुढं मग जे काही
हां, माईन नंतर झाल्यानंतर मग पुढे काय असतं की पुढे तिथे जे जवळपास तीन चार पाच कुठे पाच किलोमीटर असं आतमध्ये जायला तिथे मग जास्त प्रॉब्लेम नाही, कारण की एकदा त्यांच्या चौक्या मागे राहिल्या मग काय गावं असतात आणि त्या गाववाल्यांना जे सवयच असते तिथे, कारण की त्यांचे टेररिस्ट नेहमी घुमत असतात आणि पाहिलं तरी असं वाटतं कोणतरी ट्रूप मुवमेंट असते तर करत आहे, तर त्यामुळे तसं काही डिटेक्ट व्हायची भीती नव्हती.
हो. हं. अच्छा.
याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे टायमिंग, केव्हा स्ट्राईक करायचं.
हं. हं.
तर मी पर्सनली बाजू दुसऱ्यांबद्दल मी बोलू नाही शकत, माझ्या तीन तुकड्यावर आम्ही मी ठरवलं की अशा वेळेस स्ट्राईक करायला पाहिजे जेव्हा माणूस खूप गाढ झोपेत असतो.
हं.
आणि आपल्याला माहीत आहे गाढ झोपेत केव्हा असतो, जवळपास तीन ते चारच्या दरम्यान ते सगळ्यात जास्त, आणि तेव्हा सेंट्री पण त्याचे थोडेसे रिलॅक्स असतात.
हां. बरोबर. हो.
आणि लॉन्च पॅड किंवा कॅम्प काय असतो, त्यांना तीन चार हट्स असतात किंवा टेंट्स असतात, आजूबाजूला तीन चार सेंट्रीज असतात, जोडीजोडीने असतात, एक मॉस्क असते आणि एक कुक कुक हाऊस असं असंही असते, म्हणजे जास्त मोठं नसतं असं.
हं. हं. अच्छा. हां.
आणि त्यामध्ये जवळपास चाळीस पन्नास टेररिस्ट डिपेंडिंग ऑन स्ट्रेंथ किती असतं त्यावेळेस असे असतात.
ओके.
तर ते असं ठरलं की तीन ते चार म्हणजे सगळ्यात जास्त बेसावध असतील, त्यामुळे आपला फायदा होईल आणि लवकरात लवकर स्ट्राईक करायचं.
हो.
म्हणजे असं नाही की दीड दोन तास जसं पिक्चरमध्ये समजा दाखवलं की आपण कोणत्या इद्रिसला धुंडतो वगैरे, असं काही होत नाही.
हं. हो. हां. हां.
इथे मॅक्सिमम स्ट्राईक करायचं लवकरात लवकर आणि वापस पण यायचं डिस्ट्रॉय करून.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे ही पर्सनली मी ठरवली होती, म्हणजे मला आमच्या Army मध्ये काय आहे की आर्म फोर्सेसमध्ये म्हणा की
हां. हां.
सेक्युलरिझम, ॲक्च्युअल सेक्युलरिझम आपण म्हणतो की तर आम्ही सगळ्या धर्मांना सम समान मानतो आणि असं काही नाही की हा म्हणजे आपल्या भारताचे जे हिंदू मुस्लिम शीख आहे ते आम्हाला सगळ्यांना सेमच असतात.
बरं. समान भावना. हो.
तर हे सगळे टेररिस्ट आतंकवादी मुस्लिम इस्लामिक आहे, कारण पाकिस्तानमध्ये इस्लामिक आहेत.
ओके.
तर एकोणतीस तारखेला त्यांचा फजरचा नमाज मला वाटतं चार वाजून पाच मिनिटांनी होता.
हो.
तर म्हटलं हे जेव्हा प्रेयर करतात तेव्हा आपण त्यांच्यावर ॲक्शन करायला नको.
हां.
म्हणजे आपल्या धर्मात असं नाही, कोणी आपलं कोणते प्रेयरच्या वेळेस आपण त्यांना इजा पोचवायला नको.
हो.
म्हणून मी सांगितलं थ्री थर्टी स्ट्राईक करा, पंधरा मॅक्सिमम दहा पंधरा मिनटं डिस्ट्रॉय करून लगेच वापस यायचं. तर हे झालं.
ओके.
तर तर अशा तरीकेने टायमिंग पण ठरवलं.
अरे बापरे! हां, हां, हां.
तर आता याच्यामध्ये आता काय झालं की एक्झिक्युशनमध्ये आम्ही तिथून निघालो, आत गेलो आणि साडेतीन वाजता स्ट्राईक केलं आणि वापस आलो.
हो.
आणि त्यामध्ये काय की कम्युनिकेशन एकदम कमी, आमचे कोडवर्ड ठरले होते आणि जर समजा इंटरसेप्शन झालं तर त्यांना मग भीती, म्हणून मी रेडिओ सेटवर फक्त इथे पोचलो त्याचा कोडवर्ड, तिथे पोचलो त्याचा कोडवर्ड, आणि शेवटी वापस आलो जवळपास सव्वा पाच वाजता वगैरे ते वापस आले.
हं. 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 हं.
आणि जे सक्सेसफुल आल्याचा कोडवर्ड होता बर्फ, तो बर्फ म्हटलं तर नाही माझं म्हणजे आपण मराठीत म्हटलं की जीव भांड्यात पडतो, तर तोपर्यंत माणसं टेन्शनच असतो आपल्या डोक्यावर.
हो. <laughs> जीव भांड्यात पडला. खरं आहे.
मग मी आरामात जाऊन झोपलो तेव्हा.
हो.
तर हे असं. आणि लगेच ते एका मी हेलिकॉप्टर पाठवले होते, ते टीम लीडर झाले, त्यांनी मला दाखवली, व्हिडिओ दाखवली आणि त्यामध्ये मी जवळपास माझ्या स्ट्राईकचे एकोणतीस मेलेले
हां. ओके. हो, स्वतः बघ बघेल.
स्वतः बघितले आणि बरेचसे नंतर पण मेले असतील, काही पळून पण गेले.
हो.
तर माझ्या ह्याच्यात एकोणतीस, तिकडे अबाउट चाळीस एक असेल.
हं.
म्हणजे जेव्हा आमचा सगळ्यात सुप्रीम होता म्हणजे नदन Army कमांडर, तेव्हा ते विचारलं आणि ते दुसऱ्या दुसऱ्या बातम्या आल्या, कन्फर्म केलं तर जवळपास ब्याऐंशी लोकं त्यांचे ठार केले होते त्यांनी.
हं. हं. क्या बात!
आणि सगळ्यात मोठं गोष्ट सक्सेससाठी आमचा एकही जवान जवानाला इजा झाली नाही एकदम.
बरोबर आहे. सगळे जण परत. मला हेच तुम्हाला विचारायचं होतं की तुम्ही आत पोचण्याचं पाच किलोमीटर पण आत जायचं होतं म्हटलं. एकदा तिथं हल्ला केला तर त्यांना कळलं असेल की सम अटॅक हॅज हॅपन्ड आणि पाच किलोमीटर परत येणं हे डेंजर नसतं का? किंवा
हे काय म्हणजे आता काय झालं की हल्ला झाल्यावर दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी झाले, चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर सेपरेट.
हां. किलोमीटर दूर.
त्याच्या इथे काय झालं दुसरीकडे असं काही समजत नाही मागे. आणि पाकिस्तानमध्ये काय असे कारवाई जनरली होतच राहतात, कोणी ब्लास्ट होते, कुठं काय होत राहत होतच राहतं किंवा काही नाही तरी प्रोसेशन मॅरेज प्रोसेशन काय, तर त्यांना या फायरिंगचं वगैरे जास्त काय आता हे नाही आहे.
हां, हां. काही नाविन्य नाही.
आणि मागे झालं त्याला त्यांना वाटत असेल काही फौजी फायर करतात किंवा काही असं.
अच्छा.
म्हणजे फॉर्च्युनेटली काय झालं की ह्या त्यांच्या रोजच्याच ॲक्टिव्हिटी असल्यासारख्या होत्या, त्यामुळे त्यांना काही कळलं नाही आणि आम्हाला तेवढं त्याच्यामुळे आमचं काम बऱ्यापैकी सोपं झालं.
हो. हं. हं, म्हणजे उदाहरणार्थ त्या दिवशी तुमची फॅमिली तुमच्या घरी होती. बारा साडेबारा पर्यंत तुम्ही त्यांच्याशी बोलत होता आणि पुढच्या चार तासात तुम्ही एक्झिक्यूट केलं.
हो. बरोबर आहे. मी हां मी हां एंगेज म्हणजे काय, मला काय मॉनिटर बोलता येत नाही.
अरे बापरे! हो.
आता एकदा लॉन्च झाल्यावर ते ते काम त्यांनाच करायचं आहे.
तेच करणं.
पण मग मी बघायचो की आता इथपर्यंत गेले असतील, माझ्या मॅप्सवर जनरली आयडिया इथे गेले तिथे गेले.
हां.
आणि सगळं जेव्हा जेव्हा ते कोडवर्ड देत गेले तेव्हा मला माहीत आहे की आपल्या प्लॅनप्रमाणे होतं हे सगळं.
हां.
आणि शेवटी त्याच्यामुळे बाहेर यायच्या वेळेस पण कोडवर्ड आलाच होता आणि पोचल्यावर सेफ तो शेवटचा कोडवर्ड.
अच्छा.
तेव्हा मी सांगितलं आणि की माझं सगळं काम संपलं.
ओके. पूर्ण झालं.
आणि जेव्हा मी उठलो, सगळ्यात पहिले टेलिफोन मला डिफेन्स मिनिस्टर मिस्टर पारिकरांचा आला आणि दोनच वाक्य, जनरल साहेब मराठीतून बोलले.
हो.
हां हां हां, त्यांना माहीत नाही मराठी.
अच्छा, त्यांना माहीत होतं की तुम्ही. अच्छा.
हां, त्याने म्हणजे खूप छान, चांगलं काम केलं, ऑल the best.
हो.
हां, आणि ते तेवढंच एक वाक्यावर बंद झालं. तर असं हे that was the end of surgical strike.
बरं.
आणि मग तुम्हाला माहीतच आहे की टी व्हीवर मग कसं ते दाखवलं गेलं दुसऱ्या दिवशी.
हो हो हो. पण आज म्हणजे आता खरं तर असे सर्जिकल स्ट्राईक पूर्वी झालेत कधी तुमच्या कारकिर्दीत का? का हा खरंच पहिला किंवा सगळ्यात मोठा सर्जिकल?
माझी जवळपास चाळीस वर्ष नोकरी झाली त्या सैन्यात आणि चाळीस वर्षाच्या नोकरीत असं काही झालं, आम्ही स्वतः पण बरेचसे असे ॲक्शन्स केले आहे, पण फक्त ला आपल्या ज्या लाईन ऑफ कंट्रोलवर तीनशे मीटर चारशे मीटर त्यांची एखादी पोस्ट उद्ध्वस्त करायची किंवा ॲम्बुश करायचा, अशा छोट्या छोट्या गोष्टी व्हायच्या.
हां, एक्झॅक्टली, म्हणूनच मी विचारतो की तुम्हाला माहीत असेल. लाईन ऑफ कंट्रोल. हो.
वॉर सोडून अशा गोष्टी माझ्या ऐकिवात नाही.
ओके.
आणि मला ठामपणे सांगावंसं वाटतं की अशा अशा तऱ्हेचा सर्जिकल स्ट्राईक या आधी तरी फक्त वॉर सोडून, वॉर सोडली तर हां, वॉरमध्ये असं तर कधी झालेलं नाही.
हां. हां, वॉरमध्ये अर्थातच. <clears throat> सर्जिकल स्ट्राईक तर आहेच, तुम्ही त्याच्याबद्दल, पण तुम्ही वॉरचा आत्ता उल्लेख केला आणि मला असं तुमच्याबद्दल वाचल्यासारखं आठवतंय की तुम्ही कारगिल वॉरमध्ये पण होता, तर तिथं तुमची भूमिका काय होती किंवा?
कारगिल वॉरच्या वेळेस मी कमांडिंग ऑफिसर होतो. कमांडिंग ऑफिसर म्हणजे जवळजवळपास हजार लोकांचा मी इन्चार्ज होतो.
ओके. हो.
तर माझी युनिट म्हणजे फिफ्टीन पंजाब तेव्हा नौशेरा, सुंदरबनी हा लाईन ऑफ कंट्रोलमध्ये डिप्लॉईड होती.
हां.
तर इनिशियली तुम्हाला माहीत असेल की कारगिल वॉर जेव्हा सुरू झालं तेव्हा आपली आपल्याला कुठंच विजय मिळत नव्हता, बरं मोस्टली पिछेहाट होत होती.
हम्म.
असं ठरवलं की आपण पण या बाजूला कारगिल तिकडे सोडलं, मध्ये मध्ये श्रीनगर येतं आणि इकडे जम्मू एरियात.
हम्म.
तर आम्ही जम्मू एरियात लाईन ऑफ कंट्रोलमध्ये जसं सुंदरबनी, अखनूर या एरियामध्ये होतो, तर तिथे काहीतरी ॲक्शन्स करायचे.
हां.
मग आम्ही रोज काही ना काही ॲक्शन करायचो, कधी त्यांची फायरिंग करायचो, कधी ॲम्बुश करायचो, जसं मी सांगितलं, कधी रेड करायचो.
बर. हो.
तर हे या गोष्टीमुळे बराचसा फायदा पडला. आणि त्याच्यानंतर मग आठवते जूनच्या एंडपासून नंतर मग तिकडे तिकडे पण सक्सेस मिळायला सुरू झाला आणि इथे पण नाही.
हम्म. राईट.
आणि आम्ही त्यांना इथे घाईत आणून सोडलं पाकिस्तान.
ओके.
आणि अशाच एका ॲक्शनवरून परत येताना मी स्वतः परत येतो, तर पाकिस्तानीने अनफॉर्च्युनेटली आम्हाला त्या लाईन ऑफ कंट्रोलच्या त्या बाजूलाच पाहिलं आणि खूप फायरिंग केली.
हां. हो.
तर त्यामध्ये असं पर्सनल एक्झाम्पल असं सांगावंसं वाटतं की एकदम आम्ही द दगडांच्या मागे बसलो.
ओके.
माझा माझा रेडिओ सेट ऑपरेटर आणि दोघं माझे प्रोटेक्शन आणि बाकी दुसऱ्या दुसऱ्या टीम्स दुसरीकडे, म्हणजे आम्ही जवळपास दीडशे लोक होतो.
हां. हो.
तर एकदम बॉम्ब फटला आणि मी पाहिलं की एकदम रक्त उसळलं. तर काय झालं की कळलं नाही. मग मी विचारलं, अरे कोणाचं रक्त एवढं कसं उसळलं?
हां.
मग सगळ्यांनी चेक केलं. तर मग शेवटी पाहिलं तर माझंच मला एकदम आतमध्ये माझ्या छातीत मोठा शार्पनेल, गोळीसारखं, गोळीपेक्षा मोठा असं शार्पनेल गेला होता. मग तेव्हा मला कळलं की आता जर आपण इव्हॅक्युएट होणं मुश्किल आहे, कारण की इथून कसं नेणार, किती वेळ नेणार, आणि ब्लड थांबलं नाही तर then there is no chance of survival.
हं. Right.
तर पण तरी ते माझ्या जवान म्हणजे सरदार धीर, ते म्हणे कुछ नाही होतं, त्या पगडी बिगडी बांधली त्याने माझ्या छातीला, पण ते पूर्ण तेवढं एवढं ते ब्लड थांबू नाही शकत.
हां. हां.
तर ते त्यांनी मला उचलून नेलं त्या फायरिंगमध्ये स्वतःची पूर्ण त्या हां फायरिंग असताना त्यांनी उचललं आणि नेलं.
भर फायरिंग चालू असताना.
आणि फॉर्च्युनेटली एकाला थोडी बहुत जखम आली, दुसऱ्याला लागलं, पण मला त्यांनी रोड हेडवर आणलं ते जवळपास.
हां.
आणि तेव्हा मग जवळपास I was losing consciousness.
हो.
आणि मग तिथे आल्यानंतर माझा R M O, regimental medical officer असतो, त्यांनी पाहिलं तर तेव्हा माझी शुद्धी जायला लागली होती. तेव्हा मला असं वाटलं की आता काही तर डॉक्टरला म्हटलं आता किती वेळ आहे माझ्याजवळ?
अच्छा.
तो डॉक्टर म्हणे की सर कुछ नाही, सर्वाईव्ह सर. आणि म्हटलं मला तू खोटं आम्ही दाखवू नको, मला माहीत आहे की काय होतं आहे, की this is a part of life, की झालं तर काय म्हणजे आपण we train for this.
आश्वासन दिलं. हं.
पण मला एवढंच सांगायचं वाटतं की तू शेवटच्या क्षणी की सांग की मला असं म्हणजे वाईट तर वाटलंच की जर आपण अनटाईमली गेलो, पण म्हटलं की जेव्हा माझ्या फॅमिलीला सांग की मला एवढं असं काही मला I was quite at peace की शेवटी की ठीक आहे.
हं. हं.
पण जसं आहे की आमच्याजवळ समजा एवढे पैसे नसतात, माझ्याजवळ काहीतरी वीस पंचवीस हजाराचे एफ डीज असतील, मला वाटलं कुठे कुठे आहे ते माझ्या मिसेसला सांगशील का रे बाबा इथे इथे आहे, आणि tell her to take care of the children well.
हं. हं.
आणि then after that I passed.
हं.
ही माझी म्हणजे मृत्यूची प्रत्यक्ष इंटरव्ह्यू असल्यासारखी होती.
डेफिनेशन. हां.
आणि लकीली then I survive. ते डॉक्टरनी काय ही इव्हॅक्युटेड मी अडीच तीन तासानंतर, त्याच्यानंतर मी पाहिलं की I was awake and then they moved me to दिल्लीला मूव्ह केलं त्यांनी मला. आणि मग I was operated. मग डॉक्टर पण चकित पडले की काहीतरी दैवी चमत्कार होऊनच तुम्ही वाचल्या.
क्या बात!
तर असं हे एक एक्झाम्पल कारगिलच्या कारगिलचं.
नाही, देशाला तुमची गरज होती अजून पुढं. पण अ, तुम्ही मृत्यूला समोर बघून आलाय. आम्हाला हे ऐकताना अंगावर काटा येतो, पण हे येतं कुठून? म्हणजे ही ही जी ताकद आहे ही येते नक्की कुठून?
आता याचं उत्तर तर थोडं कठीणच आहे, पण मला वाटतं की आम्ही जसं ट्रेन केलेलं आहे, मला आमचं इथॉज आहे, आम्ही वाढतो बरोबरच वाढतो जवानाबरोबर, आणि आमच्या युनिटचं पंधरा पंधरा माझ्या युनिटचं माझ्या आणि त्याच्यानंतर असंच आलंच की आपल्या देशाचं आपल्या फ्लॅगचं नाव नको खराब व्हायला, त्याच्यामुळे अशी भीती भीती सगळ्यांनाच वाटते, पण ती भीती आपण कॉन्कर करू शकतो.
हं. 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 हं.
आणि एकमेकाची जवळीक असते, एक ते तोही आपल्यासाठी मरायला तयार असतो, अशी जी असते एकमेकांची जी जवळीक, कॉपरेशन, बंधू भाव असा निर्माण आमच्या ट्रेनिंगमुळे आणि आमच्या एथॉसमुळे झालेला असतो.
हम्म.
तर त्यामुळे मला वाटतं की अशा आपण मृत्यूला सामोरं जाऊ शकतो.
हम्म.
पण असं म्हणत नाही की भीती वाटते, भीती सगळ्यांनाच वाटते, पण ते कॉन्कर कशी करायची हे अशा गोष्टीमुळे सहज शक्य होतं.